Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या Nijampur जैताणे गावात पुन्हा एक संवेदनशील घटना समोर आली आहे. या घटनेतील दोन्ही गट एकमेकांना भिडल्याने मोठा तणाव निर्माण झालाय. मुलीशी असलेल्या प्रेमसंबंधातून ही घटना घडली असून यातील प्रियकराचा मुलीच्या वडिलांनी व भावाने केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याने Nijampur पोलीस ठाण्यात याबाबत खुनाचा गुन्हा दाखल झालाय. याबाबत Nijampur पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणाले,
Nijampur पोलीस ठाणे येथे जो मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे 262/24, त्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की हा जो अजय भवरे मुलगा आहे हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे तर त्यांनी त्याला मारहाणीस सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट केलं. इथल्या डॉक्टरांनी सिव्हिलला पाठवलं, सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज 20/9/24 रोजी सायंकाळी मयत झाला. तर सदरबाबत त्याचे वडील राजेंद्र भवरे यांच्या फिर्यादीवरून मर्डर तसेच ॲट्रॉसिटी कायद्याखाली सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.
मृत तरुणाचे नातेवाईक व समाज बांधव चांगलेच आक्रमक झालेत. मोठ्या संख्येने एकत्र येऊन त्यांनी आज Nijampur शहरात रस्त्यावर टायर जाळलेत, तर काही ठिकाणी दगडफेक केल्याचे सांगितले जाते. यामुळे संपूर्ण Nijampur जैताणे गावात तणाव निर्माण झालाय. सकाळपासूनच व्यापारी व्यावसायिकांनी आपापली दुकाने बंद ठेवली आहेत. हजारोंच्या संख्येने जमाव Nijampur पोलीस ठाण्याच्या समोर एकत्र आलाय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे हे स्वतः निजामपुरात ठाण मांडून आहेत. मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.